लोक राहतात, ज्या दलाल लोकांना तुम्ही आम्ही निवडून देतो, 1000 रुपये घेतो, 2000 रुपये घेतो त्यांच्याकडे आणि त्याला मत टाकून निवडून देतो. 2000 रुपये घेतल्यावर 5 वर्षात तुमच्याकडे काय मिळतं तुम्हाला, त्याचा एक विचार करा तुम्ही. या विजय चौगुलेने आज तुम्हाला काय दिलंय मी सांगायची गरज नाही. मी इथला का नगरसेवक नाही आहे, मी इथला का कोणी नेता नाही आहे, पण तुम्हाला मानणारा, तुमच्यावरती प्रेम करणारा एक विजय चौगुले आहे. सर्व समाजावरती प्रेम करणारा विजय चौगुले आहे. मला माहिती आहे, आज या ठिकाणी मला वाटतं लाडक्या बहिणीचे 300-350 फॉर्म आम्ही भीमाकडनं भरून घेतले. भरले ना का? भरले की नाही? एक कांबळेने 175 फॉर्म यांनी भरले, ताईने यांनी मिळून भरले असतील. या लोकांनी तुमच्यासाठी काय केलं आणि काय करतायत काय? बघा, ही लढाई वेगळी आहे. एवढ्या वर्ष त्यांचे चेहरे बघत आलो, त्यांनाच बघत आलो, त्यांच्याच गुलामगिरीमध्ये वागण्यासारखं ही झोपडपट्टी गुलामगिरीमध्ये वागण्यासारखी वागवली गेलेलं आहे. सर्व दडपणाखाली ठेवण्यात गेलेली आहे. फक्त बस पैशाच्या जीवावरती आपण विकले जातो आणि हे त्यांचे मिजाज गाजवत बसतात. मला या झोपडपट्टीवाल्यांना न्याय द्यायचा आहे. या झोपडपट्टीला SRA सर्वे व्हावा आणि या ठिकाणी क्लस्टर नाही ते SRA लागू व्हावा म्हणून विजय चौगुले 3 दिवस उपोषणाला बसला होता ना? बसला होता की नाही बसला होता? माझ्यासाठी बसलो होतो मी? मी माझ्यासाठी बसलो होतो का? मी तुम्हाला सांगाल, सर्वांना हक्काची घरं भेटायला पाहिजे, ते पण नावावर भेटायला पाहिजे, म्हणून मी उपोषणाला बसलो होतो. याला कोणी विरोध केला होता तुम्हाला माहित आहे? याला विरोध केला होता गणेश नाईकांनी विरोध केलेला होता, काय झोपडपट्टीचा सर्वे करायचा नाही. चालू झालेला सर्वे थांबवला होता. आज हा नेता एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, आज झोपडपट्टीवरती बोलायची त्याच्यामध्ये हिंमत आहे का? त्यांनी दाखवून द्यावं, बोलून दाखवावं की मी झोपडपट्टीसाठी विरोध केला नाही. झोपडपट्टीमध्ये बंगले बिल्डिंग पाहिजे असेल तर त्यांना पनवेलला पाठवा आणि पनवेलला द्या म्हणून ही भाषा होती त्यांची. ही भाषा त्यांची होती. बोलत होते इथं पाणी नाही भेटणार, हे मोठं वाढायला लागलं, हे सिटी मोठी व्हायला लागली, शहर मोठं व्हायला लागलं तर पाण्यावरती परिणाम होईल, याच्यावरती परिणाम होईल, त्याच्यावरती परिणाम होईल, ही भाषा त्याची होती. आज रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली आज हेच दलाली करतात, ह्यांचेच कॉन्ट्रॅक्टर तिथे ठेवतात आणि दलालांच्या मागे तिथे 5-5 FSI चे बिल्डिंग उभे करतात, पैसे घेऊन तिथे 5-5 FSI म्हणजे 40-40 मधली बिल्डिंग हे लोक उभे करतायत. कॉन्ट्रॅक्टर कोण ह्यांचे, बिल्डर कोण ह्यांची, सप्लाय कोणाची ह्यांची. आणि आज झोपडपट्टीला हे विरोध करतात, झोपडपट्टीची बिल्डिंग झोपडपट्टी सुधारायला पाहिजे म्हणून विरोध करतात.
मला आश्चर्य वाटतं, इथे चार पिढ्या गेले इथे समाजाची, वडार समाज, मी पण वडार समाजापैकी एक आहे. चार पिढ्या गेल्या इथं वडार समाजाची, पण आज पण यांची दरिद्रमध्ये जीणं जगणं आहे. मला माहिती आहे, मी नाका कामगार काही लोकांचे बनवून दिले होते. आपल्या किती लोकांचे? 150 लोकांचे मी नाका कामगार म्हणून फॉर्म भरलेले होते. करोना काळात त्यांना 5-5 हजार रुपये भेटले. करोना काळात त्यांना जेवण फ्रीमध्ये भेटलं. आता 15 एक लोकांना भांडी सुद्धा भेटले. हे करतो विजय चौगुले, कोणासाठी करतो? गोरगरिबांसाठी करतो. की मला गोरगरिबाची मला माहिती आहे, मी पण गरिबीतून वर आलेला मनुष्य आहे. मला तुम्हाला न्याय द्यायचा आहे. या झोपडपट्टीमध्ये कोणाला राहून द्यायचं नाही. याच नशील नाक्यावरती उद्या जर वेगळ्या डेव्हलपमेंट झाल्या, SRA नाही तर क्लस्टर लागू झाला, तुम्हाला हक्काचं 2 room kitchen, 1 room kitchen जर तुम्हाला हक्काचं भेटलं, जसं ज्याची घर 1+1 घरं असतील तर वरच्याला पण घर भेटायला पाहिजे, खालच्याला पण घर भेटायला पाहिजे. ही भाषा विजय चौगुलेची आहे. इथंच आरोग्य केंद्र असायला पाहिजे. डॉक्टर लोक कुठं जायची गरज नाही. तुम्हाला आरोग्य केंद्रासाठी कुठं जायला लागते? सेक्टर 3ला ऐरोलीला जायला लागते. पण इमर्जन्सी केस घेत नाहीत, हॉस्पिटलला बरोबर नाही आहेत. वाशीला पाठवलं का, वाशीला पाठवलं तर वाशीवाले बोलतात जेजेला घेऊन जा, सायनला घेऊन जा. अर्धा हॉस्पिटल फोर्टीचा, अर्धा हॉस्पिटल म्युन्सिपाल्टीचा विकून खाल्ला यांनी. यांना बोलण्याला कोण बाप नाही भेटलाय, पण हा विजय चौगुले बाप इथं भेटला, यांना बोलतोय आणि बोलायला उभा राहिला. कोणीतरी विरोध करायला पाहिजे. मला वाटलं, मला ही झोपडपट्टी सुधारायची आहे, मला तुम्हाला सुधरवायचं आहे. आज इकडे ही माझी ताई बसले, तिच्या ही ताई बसले, तिच्या मांडीवर तिची मुलगी अजून झोपडपट्टीत किती दिवस काढणार ती? उद्या घर मिळालं, हक्काचं घर मिळालं, स्वतःचं घर मिळालं तर चांगलं राहणीमान चांगलं होईल, राहणीमान सुधारेल. लोक पुढे कुठेतरी मुलं सुद्धा त्याच्या माइंडमध्ये चेंजिंग येऊन मुलं पुढे डेव्हलप होत जातील. पण या नेत्याचा झोपडपट्टीवाल्यांना झोपडपट्टीतच ठेवायचा विचार आहे, गावठाणामधल्या लोकांना गावठाणामध्येच सडवायचा विचार आहे. यांनी कधी कोणाचा चांगला विचार केलाय असं मला अजूनपर्यंत दिसून आलेलं नाहीये. मी आज तुम्हाला विनंती करतो, बघा, येतील हे दलाल लोक येतील, काही इकडच्या बाजूच्या वार्डमधले दलाल येतील, आपल्याच जातवाले दलाल लोक येतील, तुम्हाला बोलतील 1000 रुपये ठेव आणि कमळावर बटन दाब. दाबणार आहे का कमळाचं फूल? बघा, इथं तुम्ही मुलांना मांडीवर घेऊन बसलेत, मुलं इथं समोर आहेत, दाबणार का कमळाचं फूल तुम्ही? आता जर तुम्ही कमळाच्या फुलच्या समोरचं बटन दाबलात तर जिंदगी बर्बाद तुमची होईल. त्यांना मत दिलात, गणेश नायकाला मत दिलात, ही तुमची पिढीची बर्बादी होईल. मी तुम्हाला हे सांगायला आलोय, आज मी त्यांच्या विरोधात उभा आहे. मी घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. माझ्यामध्ये ताकद आहे, संघर्ष करायची माझ्यामध्ये ताकद आहे, म्हणून मी आज इथं उभा राहिलो, म्हणून मी बोलतोय.